सर, शूट करतानाचा कोणता अविस्मरणीय क्षण आहे का? मी असं ऐकलंय की hemalसोबत काही चुकीच्या गोष्टी पण अ, घडल्यात. तर मग हां, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्याची मला खंत आहे ॲक्चुअली.
हं, हं.
काय झालं, स्टोरी फिल्मची अशी आहे की त्याचं जे एक एक सीन आहे तो आयफेल टॉवरच्या समोर आहे. पहिल्यांदी मराठी फिल्म्समध्ये आयफेल टॉवर दिसेल आणि you know so तिथे काय झालं ना, Paris मी ऐकलो ऐक ऐकून होतो मी की Paris आता अनसेफ आहे खूप, because खूप इलिगल मायग्रंट्स तिथे गेलेत आणि खूप तिथे आता सेफ्टी नाही आहे टुरिस्टला. तर आम्ही तिथे गेलो आणि आम्ही एक रात्री आम्ही एक शूट करत होतो सीन, तेव्हा काही सात आठ सायकलिंगवर मुलं आली आणि तिला इव्ह टीज करून गेले hemalला.
हं.
आणि तेव्हा माझं आणि किंवा माझ्या टीमचं लक्ष नव्हतं आणि ते सायकलवर जोरात तिला चिडवून गेले पुढे. आणि मला खंत ह्या गोष्टीची आहे की मी स्त्री दाक्षिण्य जपणारा माणूस आहे. मी आजही मुंबईत किंवा कुठेही जगात कुठल्या स्त्रीवर कोणी काही त्यांना बोलत असेल किंवा काही चुकीचं होत असेल तर तिथे उभा राहणारा मी माणूस आहे. मला माझ्यासमोर कुठल्याही लेडीवर कोणी डिसरिस्पेक्ट दाखवला किंवा काहीही चुकीचं केलं तर मी ते खपवून घेणार नाही आहे.
हं. हं, हं.
इथे काय झालं ना, इथे ते सायकलवर चिडवून तिला ते पळून गेले म्हणा.
हं, हं.
तिथे जर मी समजा एकाला थांबवलं असतं किंवा दोघा तिघांना थांबवलं असतं तर तिकडे मग अक्षरशः मारामाऱ्या झाल्या असत्या आणि मग आम्हाला सगळ्या युनिटला पासपोर्टवर आमच्या एक डिपोर्टचा शिक्का आला असता आणि आम्हाला तिथेच मग एकतर इंडियात पाठवलं असतं नाहीतर जेलमध्ये टाकलं असतं.
हं, हं. हं.
तर तो सगळंच एकदम राडा झाला असता. आणि ह्या गोष्टीची मला खंत आहे की hemal माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि तिथे तिला ते चिडवून जसे ते पळून गेले सायकलवाले, म्हणजे जर इथे असते ना ते, मी त्यांना सोडलं नसतं.
हं.
Because नाही, मी खपवून नाही घेत अशा गोष्टी. Because माझ्यासाठी एका स्त्रीची डिग्निटी, एका स्त्रीचा रिस्पेक्ट आणि तिचा मान हे माझ्यासाठी सर्वतोपरी आहे.
ओके. जसं चित्रपटात लग्न, संस्था, रिलेशनशिप या दाखवल्या, तर तुम्हाला पर्सनली या गोष्टीबद्दल काय सांगावंसं वाटेल? तुम्हाला काय वाटतं?
See, the whole point is to be happy. आयुष्यात खुश राहणं हा हाच एक मुद्दा आहे.
हं. हं.
तुम्ही लग्न जेव्हा करता तेव्हा I think एक पार्टनरशिप आहे ती, जोडीदार आपण म्हणतो ना, ती पार्टनरशिप आहे.
हं, हं.
सो ती पार्टनरशिपमध्ये जर कॉन्व्हर्सेशन नसेल, संभाषण होत नसेल, तर त्या पार्टनरशिपला कुठेतरी ब्रेक येणार.
हं. बरोबर.
तर मला वाटतं की एका कपलसाठी खूप महत्त्वाचं आहे की तुमचा कम्फर्ट, तुमचा mood, understanding level, adjustment level हे सगळं तुम्ही you know हे खूप इम्पॉर्टंट आहे आजकाल कपल लाईफमध्ये, मॅरिड लाईफमध्ये, इवन जे लोक लिव्ह इनमध्ये राहतात.
हं, हं.
सो ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत आणि हेच आम्ही सटली फिल्ममध्ये मांडलेलं आहे की you know you should talk with your partner.